राज्याचे नवे अॅडव्होकेट जनरल म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ वकील सरेश लोटलीकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शुक्रवारी मंत्रिमंडळ बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आला. त्याचबरोबर अतिरिक्त अॅडव्होकेट जनरल म्हणून अॅडव्होकेट दत्तप्रसाद प्रभूलवंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आत्माराम नाडकर्णी यांनी भारताचे सॉलिसिटर जनरल म्हणून नियुक्ती झाल्यानं गोव्याचे अॅडव्होकेट जनरल पद रिक्त झालं होतं.
It is regarding appointment of Advocate General आणि ॲडिशनल ॲडव्होकेट जनरल. पयलींचो ॲडव्होकेट जनरल राजीनामो दिल्या नंतर ॲडिशनल सॉलिसिटर जनरल जाल्या नंतर राजीनामो दिलो, तो राजीनामो आमी एक्सेप्टूय केलो. आमी ॲडव्होकेट जनरल म्हणून तांचें रेजिग्नेशन एक्सेप्ट केल्लें, त्यामुळे नवीन ॲडव्होकेट जनरल घालप आसलो. त्यामुळे the Council of Ministers today resolved to recommend Shri Saresh Dinanath Lotlikar, Senior Advocate, High Court of Bombay at Goa, to be appointed as Advocate General for the state of Goa, and Shri Dattaprasad Vitthal Prabhu Lawande to be appointed as Additional Advocate General. Dattaprasad Vitthal Prabhu Lawande to be appointed as Additional Advocate General and in charge of Special Legal Cell for the state of Goa. आमी एक स्पेशल लिगल सेल केल्ली, जी लिगल सेल म्हादय पळय आनी मायनींग मॅटर्स पळय, सादारणपणे ते दोनूय मॅटर्स ताणें पळोवच्यो. मागीर the Council of Ministers further resolved to recommend allowing Shri Atmaram N.S. Nadkarni, learned Additional Solicitor General, to continue to appear in highly sensitive matters like Mahadayi matter, mining matters, and other important matters in Honorable Supreme Court and NGT.
दरम्यान, म्हादई जलतंटा लवादासमोर आजपर्यंत अॅडव्होकेट नाडकर्णी यांनी गोव्याची दमदार बाजू मांडली आहे. त्यामुळे गोव्याच्या वतीनं ही लढाई पुढे त्यांनीच लढवावी अशी गोवा सरकारची इच्छा आहे. त्यामुळे तसे ते पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हांवें स्पेसिफिकली सांगलें हे Mhadei matter before Green Tribunal, मागीर मायनींग मॅटर्स म्हटलें, तशेंच काही important matters like bridge construction आसा, जेचेर आतां NGT समोर हें तिसरें ब्रीज आसलें, तें पयर क्लियर जालां. अजून एक आसा, केरी तेरेखोल ब्रीज आसा तें थंय आसा. त्यामुळे ती मॅटर ताणें पळयल्यान. त्यामुळे NGT आनी सादारणपणे सुप्रीम कोर्टान आसणारी म्हत्वाच्यो गजाली ह्यो ताणें पळोवच्यो अशें हांवें नवीन मनशाकूय एंगेज करता आसतना हांवें सांगलां.